अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्यापासून सुरू होतो तो म्हणजे मार्गशीर्ष महिना. अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये कोणकोणत्या सेवा करायच्या त्याचीच माहिती बघणार आहोत शॉर्टकट थोड्याच वाक्यामध्ये, त्याच्यामुळे त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मार्गशीर्ष महिना आता उद्या सुरू होते ती म्हणजे शरद नवरात्री. त्याच्यानंतर उद्या आहे देवदिवाळी. तर देवदिवाळी आपण त्रिपुरारी पौर्णिमेला सुद्धा साजरी केली होती, पण त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्या इकडे नसून तर भारतामध्ये ती साजरी के करतात, आपल्या इकडे आत्ता साजरी करतात म्हणजे उद्या. देवदिवाळी म्हणजे देवांची दिवाळी. त्या दिवशी काय करायचं आहे तर त्या दिवशी आपल्या देवघरामध्ये जे काही देव आहेत त्यांना पंचामृताने अभिषेक त्यांचा करायचा आहे, त्यांचं देवघर स्वच्छ करायचं आहे, त्याच्यानंतर देवांची पूजा करायची आहे, त्याच्यानंतर देवांना गोडाधोडाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि देवदिवाळी साजरी करायची. म्हणजे देवा देवघरामध्ये तुपाचा तेलाचे असे दिवे लावून तुम्हाला दे देवदिवाळी साजरी करायची. त्याच्यानंतर बघा आता मार्गशीर्ष महिना म्हणजे अतिशय पवित्र महिना आहे आणि ह्या महिन्यामध्ये भगवान विष्णूंच्या सेवा करायच्या असतात, कारण भगवान विष्णूंनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की हा महिना म्हणजे माझा महिना आहे आणि ह्या महिन्यामध्ये आपण जितकी भगवान विष्णूंची सेवा करू तितके आपल्याला त्यांची कृपा होत असते आणि त्यांची कृपा आपल्यावर जर झाली तर माता लक्ष्मीची आपल्या कृपा होत असते. त्याच्यामुळं अगोदर भगवान तुम्हाला जर लक्ष्मी प्राप्ती करून घ्यायची असेल तर तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करावी लागेल, त्यांना तुम्हाला शरण जावं लागेल. तर त्यांची सेवा म्हणजे काय, तर बघा भगवान विष्णूंच्या सेवा म्हणजे सगळ्यात प्रभावी भगवान विष्णूंचा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा भगवान विष्णूंचा मंत्र आहे. या मंत्राचा ह्या महिन्यात जास्त जास्त जप तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर विष्णू सहस्रनाम. विष्णू सहस्रनाम ही भगवान विष्णूंची सेवा आहे आणि ही सेवा आपल्या लक्ष्मी प्राप्तीसाठीच नाही तर आपल्यावर जितकी निगेटिव्हिटी आहे, आपल्या मनावर जितके वाईट विचार आपल्या म्हणजे आपल्या आसपास जितकी निगेटिव्हिटी आहे ती घालवण्यासाठी सुद्धा विष्णू सहस्रनाम याचं पठण किंवा मनन चिंतन आपण केलं पाहिजे. तर रोज न चुकता आपण या विष्णू सहस्रनाम वाचायचं. आता हे कसं वाचायचं, तुम्ही कोणत्या वेळेत वाचू शकता, पण हे वाच आपण जेव्हा वाचतो त्यावेळेस आपल्या अवतीभोवती सुरक्षा कवच निर्माण होतं. आपल्या मनावर एखाद्या वेळेस होतं ना की खूप वाईट विचार मनावर येत मनात येतात, वाईट विचार येतात, त्याच्यानंतर आसपास निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता भरपूर प्रमाणात असते, ती सर्व काही आपल्यावरली निघून जाते. त्याच्यामुळं त्याच्यासाठी पण विष्णू सहस्रनाम आपण वाचावं. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र, भगवान विष्णूंचीच ही एक सेवा आहे, ती सुद्धा तुम्हाला ते सुद्धा कराय ती सुद्धा सेवा तुम्हाला करायची आहे.
तर बघा, ह्या महिन्यामध्ये बरेच जण सत्यनारायणाची पूजासुद्धा करतात. म्हणजेच काय तर पाच, सात, अकरा, एकवीस, एक्केचाळ अशा संख्येमध्ये सत्यनारायण करावा असं म्हणतात ह्या महिन्यामध्ये, कारण भगवान विष्णूंचीच ती सेवा आहे आणि ही सेवा आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करतो. त्याच्यामुळे संकल्पयुक्त तुम्ही अशा विष्णू सत्यनारायणाच्या पूजा तुम्ही करू शकता. भगवान विष्णूंचा हा महिना असला, आता ह्या महिन्यामध्ये आपण लक्ष्मीची पण सेवा करतो. म्हणजेच काय तर मार्गशीर्ष गुरुवार याचं व्रत आपण करत असतो, कारण लक्ष्मी प्राप्तीचं हे सगळ्यात प्रभावी व्रत आहे. आपल्यावरली सगळी दरिद्रता, संकट सर्व काही दूर होत असतं आणि आपल्याला सुख समृद्धी प्राप्ती होत असते ह्या व्रताने. त्याच्यामुळे हे सुद्धा व्रत सगळ्या महिलांनी महिलांनी करायचं आहे आणि भगवान विष्णूंच्या सुद्धा जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.